तेजस फाउंडेशन नाशिकचा राज्यस्तरीय साहित्यरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार सोहळा डॉक्टर मौलाना आझाद संशोधन केंद्र स- छत्रपती संभाजीनगर येथे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. त्यावेळी अशोक कपूर सिने अभिनेते, राजू मोरे अभिनेता दिग्दर्शक, विनोद खंदारे सिने अभिनेते, सुरेश डोळस ज्येष्ठ अभिनेता, संस्थेच्या अध्यक्षा सुप्रसिद्ध अभिनेत्री साहित्यिक गायिका मेघा डोळस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. भारतीय कोल्हापूर मंचच्या अध्यक्ष तसेच अर्लियन कंपनीच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष तसेच सुपरिचित कवयित्री डॉक्टर रोहिणी अमोल पराडकर यांना राज्यस्तरीय साहित्यरत्न पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाला राज्यातील साहित्यिक व कवी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट, सर्व साहित्यिकांनी अभिनंदन करून भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच भावी उज्ज्वल भविष्याचा साहित्यिक योगदानासाठी शुभेच्छा दिल्या. त्या सर्वांना मनपूर्वक.